एकतीस ऑगस्ट रोजी शिक्षक भारतीच्या जिल्हा, तालुका तथा केंद्रातील शिक्षक भरती परिवाराच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा चौथा पदाधिकारी मेळावा संपन्न झाला.
या पदाधिकारी मेळाव्यात शिक्षक तथा विद्यार्थी हितासंदर्भात अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली आणि त्याचबरोबर शिक्षक भारतीच्या भविष्यकालीन वाटचाली संदर्भात सुद्धा दिशादर्शक चर्चा करण्यात आली. त्या म्हणजे ऑनलाईन बदली नंतर शिक्षक बंधू भगिनींना लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यासाठी कपिल पाटील नेतृत्वाखाली प्रयत्न करण्यात येईल. सीईटी परीक्षेबाबत विहित मुदतीत पूर्ण न केलेल्या सर्व्हिस बुकवर मारलेल्या शिक्क्यांमुळे आजही सेवानिवृत्त होत असलेल्या शिक्षक बांधवांना सेवानिवृत्तीपूर्वी कपात करावी लागत आहे. या संपूर्ण विषयाचा छडा लावणे, जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी संच मान्यतेसोबत राज्यस्तरीय आंदोलन लवकरच कपिल पाटील तथा शिक्षक भारतीचे राज्याध्यक्ष नवनाथ गेंड यांच्या नेतृत्वात घेतले जाईल. जुनी पेन्शन अधिसूचनेनुसार जे शिक्षक बांधव पात्र आहेत पण प्रथम नियुक्ती असलेल्या जिल्हा परिषद प्रस्तावनाची छाननी करण्यास विलंब करण्यात आलेला असल्यानं निदर्शनास आल्यामुळे त्या जिल्हा परिषदेतील शिक्षक भरती पदाधिकाऱ्यांमार्फत पुरवठा केला जाईल. पदवीधर शिक्षकांच्या वेतन त्रुटीतील फरक, बालसंगोपन, रजा संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाय आदी विषयांवर चर्चा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष सतीश नहिरे यांनी केले तर सूत्रसंचालन भूषण पंडित यांनी केले आणि उपस्थितांचे आभार दीपक घरटे यांनी मानले. शेवटी उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनी भोजनाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.